सकाळ सकाळ Shubhsakal. कसं काय मंडळी, मजेत ना? मजेतच असायला हवं. मी प्रतीक्षा Shubhsakal Mauli मध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर इथे आता स्वयंपाक चालू आहे सकाळचा आणि त्यानंतर आज सुट्टी असल्यामुळे भरपूर आज घरी काम आहे. थोडे कांदे आहे ते सुद्धा साफ करायचे आहे, गहू वगैरे निवडायचे आहे आणि त्यानंतर सकाळचा जे कामं आहे ते आधी अर्धे झालेले अर्धे बाकी आहे आणि त्यानंतर स्वयंपाक करते मी, कारण की मुलं जेव्हा घरी असते तर लवकर भूक लागते आणि जेव्हा स्कूलमधून आले राहते किंवा झाले राहते किंवा इवन स्वयंपाक जरी झाला राहते लवकर त्या दिवशी भूक लागत नाही आणि ज्या दिवशी स्वयंपाक नाही झाला राहत त्या दिवशी लवकर भूक लागते. तर असं पोर प्रत्येक पोरांचं असंच असते. तर इकडे आता मी स्वयंपाक करते आहे आणि सकाळचं आपलं रुटीन आता काही दिवसातच मुलांच्या दोघांच्या पण स्कूल लागेल, चालू म्हणजे चालू होतील आणि त्यानंतर एवढं रुटीन चेंज होऊन जाते की माझी एवढी धावपळ धावपळ होते सकाळचं, त्यांचा टिफिन वगैरे सगळ्या गोष्टी मॅनेज करणं आणि त्यामधून आपलंही सुद्धा करावं लागते. तर इकडे आता भाजी शिजत आहे आणि त्यानंतर इकडे आता पोळ्या चालू आहे. तर चला आता पटापट स्वयंपाक आवरते आधी. तर सुरुवातीला मी या पोळ्या थोड्या मोठ्याच करते, कारण की मुलांचं असं असते एक तू पोळी खाल्ली की होऊन जाते त्यांचं, पण दुसरी घे म्हटलं तर खात नाही, म्हणून थोडी मोठी पोळी करते जेणे की त्यांची म्हणजे दीड तरी पोळी पोटात जातील म्हणून. आणि दानिश एखादी जबरदस्ती केली तर खाऊन घेते, पण ओवी नाही, ओवीचं राहते की एकच पोळी खाईन. मग मी काय करते थोडी ती पोळी मोठीच बनवते. तर ही ओवीच्या <laughs> नावाची पोळी आहे आणि इकडे ही पोळी आपली बनवून झाली, थोडी मोठी याच्यासाठीच केली कारण की प्रत्येक मायांना माहीत राहते की आपल्या मुलांना काही खायचं आहे काय नाही, जे आवडत नाही ना ते त्यांना ते कस कसल्या पद्धतीमध्ये चारायचं. तर इकडे आता दानिश ओवीच्या आंघोळ झालीच आहे आणि त्यानंतर आता दोघे पण लवकर तूपपोळी जेवण करायसाठी येतील आणि राहूसुद्धा मंदिरात गेले आहेत ते पण येतील आणि ते आल्यानंतर त्यांची ते शेती शेतात जाते, शेतातले काही कामं राहते ते. आणि त्यानंतर आता शेंगा भेंड्या वगैरे शेतामध्ये नाही आहे, कारण सरकी लावण्यासाठी म्हणून जागा पण झाली पाहिजे म्हणून उपडून टाकला चवळा भेंडी वगैरे, आणि दुसरा आहे तो लावण्यात आलेला आहे. पोळ्या झाल्या आणि त्यानंतर राहिलेले जे कामं होते ते पूर्ण आवरून घेतले. आणि त्यानंतर इकडे आपलं हे चुंगड्याचं जे तरट होतं ते हातरलं आणि थोडं ठिकाणी फाटलेलं होतं तर तिथे बेडशीट होती टाकलेली ते पण टाकून घेतली. आणि त्यानंतर या गव्हाच्या चुंगड्या आणल्या होत्या. तुरी जेव्हा मार्केटमध्ये नेल्या रावांनी तर यावर्षीसाठी म्हणून हे ग गहू घेतलेले आहे. तर हे जे कट्टे आहे तर हे इकडे नेहमी प्रश्न येते, राव एवढे बारकाईने व्यवस्थित कसे फोडत असेल, मला तर फोडता नाही येत ते, म्हणजे जो धागा असा विणलेला असतो तो व्यवस्थित काढते. तर मी पण थोडं डोकं लावून काम करून बघितलं तर खरंच करता आलं. आणि दानिश पण म्हणाला की दोन शिलाई आहे तर एक तर मागून काढून बघ नाही तर समोरून, तर त्याची पण युक्ती उपयोगात आली. दोघांनी पण तसा विचार करून नेमकं आम्ही ते तसं काढली ते शिलाई. आणि इकडे दिवसभर आज खूप बिझी केला, म्हणजे फोन म्हणजे हातातच नव्हता, पूर्ण गहू निवडण्यामध्ये जे आता कणिक वगैरे नाही आहे म्हणून. आणि त्यानंतर कांदे वगैरे पूर्ण साफ करून घेतले, थोडा हॉल पण व्यवस्थित दिसत आहे आता.
आता इकडे आपले तांदूळ,
तांदूळ आहे का?
गहू,
सांडवतो आता.
किती चुंगडे भरले? चार चुंगडे भरले.
सुट्टी असली आणि आपले जर हे सगळे असे घरचे कामं चालू असते आणि त्यानंतर सायंकाळी श्रीमान सरकार घरी आले की म्हणते की हां तुमचं काय बरं असतं, दिवसभर मस्त झोपायला मिळतं, मोबाईल पाहायला मिळतं, असं असे म्हणतात ते. पण त्यांना कुठे काय माहिती असते का हे सगळे कामं करण्यामध्ये किती पण वेळ जाते. पण ते फक्त म्हणून दाखवते का काय गहूच वाळू टाकले ना, पण गहू वाळू टाकायला उचलायला ह्या सगळ्या ड्राम रिकामा केला, पूर्ण गादी वगैरे सगळं वर जे हे होतं आपलं अंथरूण वगैरे ते सगळं एका साईडला ठेवलं, सगळ्या गोष्टी मॅनेज करणं आणि बस तोंडातून म्हटलं की काम संपलं असं होत नाही ना, ते करण्यामध्ये पण तेवढाच वेळ जातो. पण हे माणसांना कोण तेवढं काय सांगणार. हां फक्त गहूच केले ना, फक्त कांदेच केले ना किंवा गहूच निवडले ना, बस एवढं म्हटलं की संपलं. आणि हे माझ्याच घरी नाही, प्रत्येकाच्या घरी असते आणि सर्वांचाच असते. आणि असं नाही राहत की घरी असलं म्हणजे हां डेली जे बाई घरी राहत असेल ती नेमकी हेच काम करत असेल, मोबाईल किंवा झोप घेणं, अदर काम करून जर ती घरचं काम करत आहे तर आरामापेक्षा तिला घरचे जास्त जे काम आहेत ते दिसते. नंतर गहू वाळू टाकायचे होते तर रावांनी आधी हे आणून ठेवला होता हा पुडा औषधीचा, जे की म्हणजे गव्हामध्ये कीड लागू नये म्हणून हा टाकलेला आहे. मी आधी दोन चोंगड्या टाकल्या, नंतर म मधामध्ये मी हा पुडा टाकला फोडून, त्याच्या अंदर एक पुळी आहे छोटी, त्यामध्ये पावडर असते म्हणून जो वरचा पुडा होता तोच फोडला. तर आता आम्ही तयारी झाली आहे आमची. इकडे आहे ओवी आणि इकडे आहे दानिश, इकडे आहे मी. तर आता मारू तर आता मारुतीच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि तिथला मग आपला हा तिसरा चौथा ब्लॉग असेल, भरपूरदा आपला तिथला ब्लॉग झालेला आहे. चला मग आज आहे जेवण काय आहे ते मेनू आपल्याला नक्की दिसणार आहे आणि कोणाच्या घरचा आहे तोही दिसणार आहे. चला चलायचं.
ए मम्मी, काय
पिशवी फोडून दे आणि पटकन बुचव.
इकडे पानगे चालू आहे, इकडे मंदिर. तर हा कोणाच्या घरचा स्वयंपाक म्हणून नाही, तर हा सार्वजनिक स्वयंपाक काढलेला आहे. म्हणजे आपले कास्तकार म्हणा किंवा शेतकरी जे बंधू आपले आजूबाजूचे आहे, तर त्यांनी सर्वांनी आपले मिळून पैसे वगैरे किंवा आपलं घरचं एखादी अनाज वगैरे घेऊन सगळ्या गोष्टी म्हणजे सगळ्याच्या सहमतीने हा स्वयंपाक केलेला आहे. कशासाठी तर कास्तकारांना खूप महत्त्वाचं म्हणजे पडतं ते पाऊस, आणि पाऊस जर आला नाही तर शेतकऱ्यांचे सर्व कामं थांबलेली असतात. आणि असं पण आहे की म्हणजे ल ज्या वेळेला लावणी झाली त्या वेळेला पाऊस आला तर वेळेवर म्हणजे लावणी वगैरे सगळ्या गोष्टी बरोबर होत असल्या तर झाड चांगलं असतं. म्हणजे न मिरगात जर लावणी झाली तर झाड व्यवस्थित राहतं किंवा व्यवस्थित त्याची वाढ होतं, सगळ्या गोष्टी म्हणजे बोंड याच्या वेळेवर बोंड येतं, छान फूल वगैरे प पडतात धरतात असं असते. पण मिरुग निघू राहिला पण पाऊस काही येऊ राहिला नाही. तुमच्याकडे पाऊस आला आहे का? नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. सुरुवातीत मिरगाच्या आधीच पाणी एक दोनदा आला आणि आता काही पाऊस येऊ राहिला नाही, म्हणून इकडे आधी दुपारी कढईसुद्धा केली होती आणि त्यानंतर इकडे आम्ही स्वयंपाकसुद्धा केला आणि इकडे आता सर्वांचे जेवणंसुद्धा चालू आहे आणि आता आम्ही पण जेवण करायला बसलो.
काढत आणि इकडे तर बा.
चला तर तुम्ही आता ही आमची हसी मजाक पाहिली असेल, थोडी ऐकली असेल. आणि आपल्या सर्वजण बायका आपण एका ठिकाणी जेव्हा जमतो ना तेव्हा असल्याच प्रकारची आपली हसी मजाक चालू असते. सो इग्नोर कोणतं काही. आणि त्यानंतर जे पुरुष मंडळी होते सर्वजण जेवण करून गेले आहेत आणि घरचे एक दोघं व्यक्ती थांबलेले आहे जे की, आणि वरून हा लाईट चालू आहे ना त्या त्यामुळे काही असली कसली भीती नाही आहे इथे. आणि त्यानंतर हे आहे गावाच्या बाहेरचं मंदिर. तर चला मग तुम्ही तरी असला कधी स्वयंपाक केला आहेत का नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक सबस्क्राईब नक्की करा. Thanks to for watching my video. Bye.